लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र आता आबांनी आदेश दिल्यामुळे खूपच गोंधळ उडालेला असतो आणि सगळं कुटुंब झोपी गेलं असतं. परंतु मात्र आता कला आणि अद्वैत दोघंही हॉलमध्ये जागेच असतात. इकडे मात्र दोघंही विचारात पडलेले असतात. तेव्हा मात्र अद्वैत म्हणू लागतो, आता जर आबांनी सांगितलेलंच आहे की मला तुझ्यासोबत थांबायचं आहे तर मग चल. तर तेव्हा कला म्हणते, कुठे चलू? तर तेव्हा तो म्हणतो, तुला सांगितलं ना कुठलेही प्रश्न विचारू नको. तर तेव्हा ती म्हणते, मग तू नीट सांग ना. तर तेव्हा तो म्हणू लागतो, अगं आता माझ्या रूममध्ये जाण्याशिवाय दुसरा काही पर्याय आहे का? तर तेव्हा ती पुन्हा म्हणते, हां म्हणजे पुन्हा तू तेच बोलणार, माझा रूम, सगळं माझं, माझं घर असं. तर तेव्हा तो आणखी चिडतो. परंतु आता दोघांचा नाईलाज होतो आणि दोघंही मात्र रूममध्ये जायला निघतात. आता रूमपर्यंत पोचल्यावर मात्र अद्वैत म्हणतो की मला कधीच वाटलं नव्हतं हिच्याबरोबर मला माझा रूम शेअर करावा लागेल, पण आता करणार तरी काय, माझ्याकडे दुसरा मार्गसुद्धा नाही. इकडेही मात्र आता कलाही त्याच विचारात पडते, मलाही कधी वाटलं नव्हतं या माणसाबरोबर मला राहावं लागेल असं. परंतु आता दोघांकडेही काहीच पर्याय नसतो, म्हणून आता आबांच्या आदेशाखातीर त्यांना तो पाऊल पुढे टाकावं लागतं. इकडे मात्र आता ते विचारात पडलेले असतात आणि आता कसं काय करायचं तेही त्यांना कळत नाही. दुसरीकडे आता रजनी मात्र झोपलेली असते, परंतु तिला झोप काही येत नसते, म्हणून ती सतत इकडनं तिकडं वळत असते आणि तेवढ्यातच तिचा नवरा जागा होतो आणि तिच्यावर चिडतो आणि तो म्हणतो, काय चाललं आहे तुझं, जरा मला शांतपणे झोपू देशील का? तर तेव्हा ती म्हणते, अहो तसं नाही, तिकडे कलाची इतकी कंबर दुखते आहे आणि ती कशी काय त्या सोफ्यावर झोपणार, तिची अजून कंबर दुखेल. तर तेव्हा मात्र तो उठून उभा राहतो आणि म्हणतो, हेच तर, आणि तुला काय माझी कंबर दुखवायची होती का? तू म्हणत होती तिथे सोफ्यावर झोपा. तर ती म्हटली, अहो मला तसं नव्हतं म्हणायचं, तुम्ही फक्त सोहमच्या रूममध्ये झोपा, कला माझ्यासोबत झोपली असती, असं ती म्हणू लागते. तेव्हा तो आणखीन चिडतो आणि तो म्हणतो, तुला माहिती आहे ना मला याच रूममध्ये कम्फर्टेबल वाटतं, तर कशासाठी तू हे सगळं करतेस? आणि तुला कितींदा सांगितलं आहे वहिनीला ती मुलगी आवडत नाही, तर तू जास्त करत जाऊ नको. तुला तर अगदीच वहिनींसमोर तिचे कौतुक करायला फारच आवडते आणि तुला फार ऊतच येत असतो, असे तो अनेक शब्द तिला वापरतो आणि ती खूपच दुखावते, परंतु ती काहीही बोलू शकत नाही. इकडे मात्र पुन्हा तो रागाने झोपून घेतो आणि म्हणतो, झोपा आता आणि मलाही झोपू द्या, असं म्हणून आता रजनीलाही काही न करता झोपावं लागतं, कारण तिला कलाची खूप काळजी वाटत असते, परंतु कलाची मदत करण्यासाठी तिच्या हातामध्ये काही नसतं, त्यामुळे तीही आता गपचूपपणे झोपी जाते. इकडे मात्र आता काजल कलाच्या घराजवळ आलेली असते आणि ती विचार करत असते, आता उद्याचा पेपर मात्र मला ताईंनी शिकवल्याशिवाय काही समजणार नाही, पण आता मी करू तरी काय, ताईपर्यंत पोहोचू तरी कशी, या विचाराने ती खूप गोंधळलेली असते. ती म्हणते, मी जर डायरेक्ट गेले तर तो दाढीवाला चांदेकर बाहेर येईल आणि पुन्हा इथे गोंधळ घालेल आणि अजूनच सगळा प्रकार वाढेल, त्यापेक्षा आता मला हाच मार्ग वापरावा लागेल, असा विचार करून ती पुढे पाऊल टाकते. इकडे मात्र अद्वैत पुन्हा विचारात पडलेला असतो आणि त्याचबरोबर आता कलालाही विचार पडलेला असतो की आता काय करायचं म्हणून. तर पुढे मात्र दोघं एकमेकांकडे बघू लागतात आणि आता तेवढ्यातच अद्वैत मात्र पटकन पळतो आणि आपल्या बेडवर जाऊन पटकन झोपतो. तेव्हा मात्र कला अजूनच चिडते आणि ती म्हणते, काय चाललं आहे तुझं चांदेकर? तर तेव्हा तो काहीच तिला रिस्पॉन्स देत नाही, म्हणून ती खूप बडबड करू लागते. तुला सांगितलं ना एकदा, आबांनी सांगितलं आहे की माझ्या रूमचं पेस्ट कंट्रोल झाल्याशिवाय काही मार्ग नाही. तर तेव्हा मात्र ती खूप बोलते, परंतु तो उठत नाही, म्हणून ती मुद्दामून त्याला शिष्ट असं बोलते. हा आवाज ऐकल्यानंतर मात्र तो ताडकन उठतो आणि तो म्हणतो, काय तू मला शिष्ट म्हणालीस? तेव्हा ती म्हणते, हो काय करणार आता, केव्हाची मी बोलते तर तेव्हा मात्र तुला ऐकू येत नव्हतं ना, म्हणून आता माझा नाईलाज झाला आणि मला तुला शिष्ट हे शब्द म्हणून वापरावं लागलं. तर तेव्हा तो म्हणतो, आता काय तुझा प्रॉब्लेम आहे बाई, मला सांग जरा. तर तेव्हा ती म्हणते, ऐक ना, मला ना चेंज करायचं आहे, तर तू जरा बाहेर जातोस का? तर तो म्हणतो, मी माझ्या रूममधनं कुठे जाणार नाही, आणि काय गं, तू तर रोज याच साडीवर झोपते ना, मग आज कशाला तुला चेंज करायचं आहे? तर तेव्हा ती सांगू लागते, अरे या साडीवरनं तो उंदीर गेला ना, त्यामुळे मला काही झोप येणार नाही. तर अद्वैत म्हणतो, हो ना, मग आता जा बाथरूममध्ये आणि चेंज कर, मला झोपू दे. तर तेव्हा ती म्हणते, ऐक ना, तू माझ्यासोबत खाली येतोस का, माझी बॅग आणायची आहे. तर तेव्हा मात्र अद्वैत अजूनच चिडतो आणि तो म्हणतो, तू काय वेडीबिडी आहेस का, मी सांगेल तसं करायचं की तू प्रत्येक वेळेस सांगेल तसंच करायचं? तर तेव्हा मात्र ती पुन्हा रिक्वेस्ट करू लागते, पण तो काही ऐकत नाही. इकडे मात्र राहुल आणि नैनासुद्धा झोपलेले नसतात आणि नैना मात्र स्वतःला किती वेळ आरशात बघत बसते आणि तेवढ्यात ती बबुडी म्हणून राहुलला आवाज देते. तर राहुल म्हणतो, हे असले काही शब्द मला वापरायचे नाही आहे, काही काही बोलते. तर तेव्हा ती म्हणते, अरे हे न्यूली कपल असंच बोलतात. तर तेव्हा तो म्हणतो, पण मला असं काही बोलायचं नाही. तर तेव्हा ती म्हणते, बघ ना खरंच मी जाड वाटते का रे, मला असं वाटतं मी डाएटच केलं पाहिजे. तर मात्र असे ती अनेक प्रकार बोलू लागते की ते सगळं प्रेग्नन्सीच्या उलटच असतं. त्यामुळे आता राहुल विचारात पडतो की अशी का बोलते आहे. तेव्हा तो मध्येच तिला विचारतो, अगं पण आता तुझं वजन तर वाढणारच, कारण तू प्रेग्नेंट आहे ना. तर पुन्हा तो म्हणतो, खरंच तू प्रेग्नेंट आहे ना? तर हे मात्र तिच्या लक्षात येतं आणि ती पुन्हा विषय वळवते आणि ती म्हणते, अरे हो, मला ह्या सगळ्या गोष्टीची सगळी कल्पना आहे, पण मी काय ना नेटवर हे सगळं वाचलं होतं आणि हे सगळं डाएट जे मी करणार आहे ना ते प्रेग्नन्सीला चालणार आहे, असं म्हणून ती राहुलचं मन वळवते. परंतु राहुलला मात्र तिच्यावर शंकाच असते. राहुल म्हणतो, ठीक आहे, मी आलो जरा बाहेर चक्कर मारून.
असं म्हणून तो तिथनं उठून जातो आणि नयना मात्र मोठा श्वास घेते आणि राहुलला यातलं काही सध्या तरी कळलं नाही असं तिला वाटत असतं आणि आता आपला भांडं फुटलं असतं म्हणून तिने डोक्याला हात लावून घेतलेला असतो. इकडे मात्र राहुलला तिच्यावर शंका असते म्हणून तो विचार करण्यासाठी बाहेर निघून गेलेला असतो. दुसरीकडे मात्र आता काजल घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असते आणि इकडे मात्र सोहम हेडफोन लावून गाणी ऐकत बाहेरच राऊंड मारत असतो. तेवढ्यात मात्र काजल कंपाऊंडच्या भिंतीवरनं चढून आत येण्याचा प्रयत्न करते आणि ती आतसुद्धा येते आणि इकडे मात्र सोहमचं लक्ष तिच्याकडे जातं आणि त्याच्या लक्षात येतं की चांदेकरांच्या घरामध्ये कोणीतरी चोर घुसलेला आहे. त्यामुळे आता त्याला पकडण्यासाठी तो सुद्धा त्याचं जॅकेट काढतो आणि त्या चोराच्या मागोमाग जातो. इकडे मात्र काजलसुद्धा बेसावध असते आणि तीसुद्धा हळूहळू कलाच्या रूमच्या दिशेने जाऊ लागते. परंतु आता सोहम मध्येच तिच्या डोक्यावरती त्याचं जॅकेट टाकतो आणि 2-4 फटके तिला मारतो. इकडे मात्र ती मुलींसारखं जोरजोरात ओरडू लागते. त्यामुळे त्याच्या लक्षात येतं की काहीतरी चुकतंय आणि तेव्हा तो जॅकेट काढतो आणि सॉरी सॉरी म्हणतो. तर तेव्हा ती म्हणते, काय तू माझी पाठच मोडून टाकलीस पार. तर तेव्हा तो म्हणतो, हां तू आता कला बहिणीची बहीण शोभते आहे, तिची पण पाठ दुखते ना, पण हे भारी वाटलं मला तुझ्या तोंडून मुलींचा आवाज. तर ती अजूनच चिडते, मला मुलगी बिलगी म्हणायचं नाही बरं का, असं म्हणून ती त्याला बजावते. तर मात्र तो म्हणतो, बरं ते सगळं जाऊ दे, तू आत्ता या वेळेला इथं काय करते? तेव्हा ती सांगू लागते, अरे काय सांगू तुला, माझा ना उद्या पेपर आहे आणि ताईनी शिकवल्याशिवाय माझं काही समजतच नाही आणि माझी बॅलन्स शीट पण काही टॅली होत नाही, असं ती म्हणू लागते. इकडे मात्र आता कला अद्वैतला घेऊन खाली आलेली असते. दुसरीकडे हे ऐकल्यावर सोहम म्हणतो, अरे काय तू मग वर्षभर केलंच काय? तर तेव्हा ती म्हणते, ए तू आता आईसारखं बोलू नको बरं का अजिबात, आणि मला खरंच समजत नाही आणि मला आता ताईच्या रूमकडे घेऊन चल ना, असं ती म्हणू लागते. तर दुसरीकडे आता अद्वैत आणि कला पुन्हा त्या विषयावर भांडण करू लागतात आणि इकडे सोहम मात्र काजलला रूमकडे जाण्यासाठी नकार देत असतो. तर आता कला अद्वैतला म्हणत असते, तू काय माझ्या जिन्यासोबतच आला होता का, की फक्त जिन्यावरच मला सोबत मिळावी एवढंच करायला आला होता का? असं करू नकोस, मला भीती वाटते उंदराची, म्हणून मी तुला चल म्हणते ना रूममध्ये, तर तू का असं वागतो आहे? तर अद्वैत पण म्हणतो, नाही मी काही येणार नाही आतमध्ये, मी इथे दरवाजात थांबतो, तुला काय घ्यायचं आहे ते घेऊन ये. तर तेव्हा ती म्हणते, ठीक आहे, तू इथे बाहेर लक्ष दे, मी घेऊन येते माझी बॅग, असं म्हणून ती आत निघून जाते. तर तेव्हा आता इकडे सोहम काजलला सांगू लागतो की काय झालं आहे म्हणून, की का तुला जाऊ शकत नाही रूमपर्यंत घेऊन. तर तो सांगतो की अगं उंदीर सापडला होता. तर तेव्हा ती म्हणते, उंदीर? हां.
माझ्या बहिणीच्या घरामध्ये दीर राहतो हे माहिती आहे मला, पण उंदीर असं म्हणताच मात्र आता सोहमच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो, कारण त्याच्या लक्षात येतं की ही आपल्यालाच उंदीर म्हणते आहे. तर पुढे ती नक्की घडलेला प्रकार काय आहे हे विचारू लागते. तेव्हा सोहम तिला सांगू लागतो की आता आबांनी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे की जोपर्यंत वहिनीच्या रूममधलं पेस्ट कंट्रोल होत नाही तोपर्यंत तिला दादाच्याच रूममध्ये राहावं लागेल. तर हे ऐकून तिला फार आनंद होतो. आणि त्यानंतर मात्र इकडे आता कला आपल्या रूममध्ये जाते आणि पर्स हळूच उचलते आणि उंदराला घाबरत घाबरतच बाजूला टाकते. त्यानंतर तिथे उंदीर नसतो आणि आता पुढे ती अजून पाऊल पुढे करते आणि पर्सच्या नंतर आपल्या बॅगला हात लावते, परंतु बॅगला हात लावताच उंदीर तिथे येतो आणि ती परत ओरडायला लागते आणि ओरडल्यामुळे अद्वैत पण आत येतो आणि अद्वैतच्या पायावर ती जोरातच बॅग फेकून देते आणि अद्वैतच्या पायाला बॅग लागल्यामुळे अद्वैत अजूनच चिडतो. तो म्हणतो, तू काय मला मारून फेकते ग? तर तेव्हा ती म्हणते, अरे मी कशाला तुला मारून फेकेल, तो उंदीर आला ना त्यामुळे त्याला घाबरून तुझ्या पायावर ती बॅग चुकून पडले, तुला लागलं तर नाही ना? तर तेव्हा तो म्हणतो, काही तू कौतुक वगैरे करू नको, लागलं तर नाही ना. त्यानंतर ते रूममध्ये येतात आणि ती चेंज करते. पुन्हा कला म्हणते, ऐक ना, अरे आपण इथं झोपणार तर आहोत पण माझी गादी आणायची राहिली. तर तेव्हा अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझं, तुला एकदाच सगळं आणता येत नाही का गं? पण तरी नाईलाजाने तो तिच्याबरोबर जातो. आणि त्यानंतर मात्र आता दोघांचे वाद त्या विषयावर सुरूच असतात, परंतु काहीच इलाज नसल्यामुळे ते पुन्हा त्या रूममध्ये जातात आणि रूममध्ये गेल्यावर ती आत गेल्यावर अद्वैत बाहेरनं दरवाजा लावतो आणि म्हणतो, मला कोंडणार होतीस ना या रूममध्ये, आता बस आतमध्येच, असं म्हणून तो दरवाजा लावतो. परंतु उंदराच्या भीतीमुळे कला खूपच आरडाओरडा करते आणि अद्वैत दरवाजा उघडतो आणि घाबरून मात्र कला अद्वैतला जाऊन मिठी मारते आणि दोघंही एकमेकांच्या मिठीत असतात. तर मात्र आता दोघंही एकमेकांकडे बघू लागतात, परंतु इकडे कला खूपच घाबरलेली असते आणि अद्वैतने तिला पकडलेलं असतं. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.